नमस्ते मैत्रिणींनो, हे बघा आज मोगऱ्याचं झाड शेअर करायचं आहे. तर हे बघू शकता, त्याला आता नवीन फांद्या आल्या ना, तर नवीन सगळ्या कळ्या आल्या आहे बघा. तर छान कळ्या आलेल्या आहे त्याला. झाड तसं छोटंच आहे ते, तर प्रत्येक फांदीला कळ्या आलेल्या आहे मोगऱ्याच्या झाडाला. तर तुमच्याकडे जर असेल मोगऱ्याचं तर मग त्याला कळ्या फुलं येत आहे का नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, हे बघा, आता काही काहींच्या मोगऱ्याला कळ्या येतात आणि फुलं पण अशी गळून जातात, कळ्या गळून जातात. तर अनेक समस्या असतात या झाडाच्या. तर मग माझं हे छोटंसंच आहे, पण छान हेल्दी होतं आहे ते, वाढतं आहे फांद्या. तर मग म्हटलं शेअर करू, तुम्हाला दाखवू. तर तुमच्याकडे आहे का नाही ते पण तुम्ही सांगू शकता. तर हे बघू शकता बघा. तर मी काय खत देणार आहे ते आज दाखवणार आहे. तर माती तर त्याला थोडी मॉइस्टच पाहिजे असते, रोज त्याला पाणी टाकायचं, जास्त कोरडी माती ठेवायची नाही. कोरडी माती झाली की लगेच कळ्या गळून जाता, त्याच्यामुळे मग रोज पाणी टाकायचं त्याला. आता उन्हाळ्याचा सीझन आहे ना, आता मे महिना चालू झाला आहे. तर मग तुमच्याही मोगऱ्याला फुलं येत आहे का नाही ते मला नक्की सांगू शकता. तर जमिनीत जर लावलेलं असेल तर मग त्याला भरपूर प्रमाणात कळ्या येतात, मग अनेक फांद्या अनेक फुलं येतात. तर तसे छोटंच झाड आहे माझं. तर मग हे बघा, तर आता त्याला लिक्विड खतं ज्या उन्हाळ्यात द्यायची जास्त, तर मग केळाच्या सालीचं लिक्विड असं प्रत्येक खतचं लिक्विडच द्यायचं. तर लिक्विड खताची कसं फास्ट ग्रोथ होते, म्हणजे फास्ट वाढ होते. तर मग सुकलेली जे खत देतो ना आपण, तर त्याला डिकम्पोज व्हायला टाईम लागतो. तर मग त्याच्यामुळे उन्हाळ्यात तर कसं राहतं, उष्णता जास्त असल्यामुळे त्याला असं लिक्विड खताचा जास्त फायदा होतो. तर मग आज काय खत देणार आहे ते मी दाखवणार आहे. तर हे बघू शकता, ही याची पावडर आहे, आपला चॉक राहतो ना, हे बघा हा चॉक आहे ना, तर याची एक चमचा पावडर मी करून घेतलेली आहे. तर मग व्हाईट फुलं असले ना, पांढरे फुलं, तर त्याला जास्त कॅल्शियमची गरज असते, म्हणून मग एक चमचा देऊन टाकते मी. तर तुमच्याकडे बी असतील तर मग तुम्ही देऊ शकता, आणि चॉक नसेल तर मग तुम्ही याची पावडर पण देऊ शकता. अंडे राहतात ना, त्याची पण पावडर चालू शकेल. तर ही एक चमचा देऊन देते मी. नंतर हे बघा, चहा पावडर ही सुकलेली, तर आपण जी वापरतो ना फ्रेश चहा पावडर, ती पण एक चमचा चालू शकेल.
ही पण एक देऊन देते मी एक चमचा. आणि त्याचं लिक्विड पण करून ठेवलं तुम्ही एक रात्र तरी पण तसं पण पाणी टाकलं तरी चालेल, ते तर लवकर त्याचा फायदा होतो. आणि केळाची साल आहे बघा, ही बघा, ही केळाची साल आहे, तर ती एक चमचा देते, 1-1.5 चमचा. तर त्याच्यात याचं प्रमाण जास्त असतं पोटॅशियमचं. तर मग जेव्हा फुलं वगैरे येत राहतात त्याला तेव्हा केळाच्या सालीचं पाणी द्यायचं. तर ओले पण साल असतील ना केळाचे, तर त्याचं पण पाणी एक दिवस 2 दिवस भिजून ठेवायचं ते साल आणि त्याचं लिक्विड द्यायचं, तर त्याचा फायदा जास्त होतो अजून. हे तर मी आता माझ्याकडे पावडरी होत्या ना, त्याच्यामुळे मी देऊन टाकल्या या सध्या. आणि वरून मग पाणी टाकून घेईल, तर मग हळूहळू डिकम्पोज होत राहील मग ते. तर तुमच्याकडे जर चॉक असेल तर त्याची पावडर एक चमचा टाकून द्यायची, आणि नसेल तर मग अंड्याची पावडर पण चालू शकेल. आणि ते नसेल तर मग आपला खाण्याचा चुना राहतो ना, तो पण चालू शकेल. तो थोडासा घ्यायचा किंचित, त्याचं पण पाणी करून टाकून द्यायचं. तर मग भरपूर प्रमाणात फुलं येतील मग मोगऱ्याला. तर इथे बघा, इथे भरपूर आलेल्या त्या फांद्या, तर मी कट केल्या त्या, फुलं येऊन गेले ना त्याला. तर मग फुलं येऊन गेले की लगेच फांदी कट करायची, मग नवीन फांदी आली की मग नवीन फुलं येतात. तर हे लक्षातच ठेवायचं ट्रिक, की जुन्या फांदीला कधी फुलं येत नाही, नवीन फांदी आली तरच त्याला फुलं येतात. तर मग इथं पण आलेले होते, इथं तर मोठा बंच आलेला होता, तर तिथं मी तोडून घेतले त्या दिवशी. नंतर मग आता जास्तीत जास्त अजून परत वाढ व्हायला पाहिजे मोगऱ्याची, तर मग त्याच्यासाठी मी एक खतं देऊन टाकले. तुमच्याकडे जर असतील तर मग तुम्ही पण देऊन टाका. आणि त्याचं एक दिवस लिक्विड करून जरी तुम्ही दिलं तरी पण चालेल, आणि एक चमचा हळद पावडर बी दिली तरी चालेल. सध्या आता जास्त ऊन वाढतंय ना, त्याच्यामुळे मग हे घरचेच खतं द्यायचे, केमिकल बाहेरचे खतं द्यायचे नाही. तर मग बघा मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.